माझा साधा प्रश्न असा आहे, किरीट सोमय्यामध्ये जर हिंमत असेल तर रामदास ना कदम यांच्या या सगळ्या प्रकरणाची त्यांनी चौकशी करावी. सगळी कागदपत्र ही माझ्या हातात आहेत, ही किरीट सोमय्याला मी पाठवणार आहे. आणि ह्या नागड्या पोपटाची किती हिंमत आहे ती मला बघायची आहे, का फक्त कुत्र्यासारखं विरोधी पक्षाच्या अंगावरती भुंकायचं, त्यांना सतवायचं. हिंमत असेल तर रामदास ना रामदास कदमांची चौकशी कलेक्टरकडे जाऊन मागा. तुझ्यात तर हिंमत नाहीच आहे हे आम्हाला दिसतंय, कारण तू भाडोत्री आहेस. तुला फक्त भुंकायला सांगितलं तर तू भुंकतो. हिंमत असेल तर रामदास कदम आणि त्यांच्या दोन्ही मुलांच्या बाबतीमध्ये ही चौकशी करा या पूर्ण अंडर. आणि सगळ्यात महत्त्वाचं, दोन हजार अठराला ह्या बांधकामाचा म्हणजे ह्या रिझर्वेशनला काढण्यात आलं, म्हणजे दोन हजार अठरा पर्यंत तो ग्रीन झोन होता आणि दोन हजार चौदा मध्ये त्याचं बांधकाम झालेलं आहे. म्हणजे सरळ सरळ जर दोन हजार अठराला त्याचं जर रिझर्वेशन काढलंय, दोन हजार चौदाला बांधकाम झालंच कसं? पूर नियंत्रण रेषेचं अजूनही जे तिकडे जे नियम आहेत ते तसेच आहेत.